Rotary Club of Malegaon Mid Town आयोजित कार्निवल रोटरी उत्सव 2024, विविध नाविन्यपूर्ण उद्योजकांसाठी सुवर्ण संधी.
तारीख आहे 23, 24, 25 फेब्रुवारी पर्यंत. सर, वाट कसली बघतात? स्टॉल बुकिंगसाठी आजच कॉन्टॅक्ट करा.
17 फेब्रुवारी रोजी सातपूर पोलीस ठाणे हद्दीतील श्रमिक नगर सातमाऊली परिसरातील काही अज्ञात इसमांनी चारचाकी वाहनांची तोडफोड करून दहशत माजवण्याचा प्रयत्न केला होता. हा सर्व प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास बराच काळ चालल्याने परिसरात नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. या घटनेची माहिती सातपूर पोलिसांना मिळताच पोलीस PSI Jadhav, Sagar Gunjal, police हवालदार आहेर, भूषण शेजवळ, संभाजी जाधव, अनंत महाले, दीपक खरपडे यांच्या टीमने तात्काळ शोध मोहीम सुरू करत CCTVच्या आधारे काही तासातच पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेतले. आरोपींनी केलेल्या दहशतीबाबत नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले असून ही भीती कमी व्हावी, नागरिकांमध्ये शांतता पसरावी म्हणून सातपूर पोलिसांनी दिनांक 19 फेब्रुवारी रोजी ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणाहून संशयित आरोपींची धिंड काढण्यात आली. तसेच त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. या घटनेप्रकरणी सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सातपूर पोलीस करत आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रकाश बागुल, सातपूर, Nashik.
Yes sir.
Satpur police station हद्दीमध्ये काल दिनांक 18/2/2024 रोजी पहाटे 4 ते 4:45 वाजताच्या दरम्यान अज्ञात 8 ते 10 लोकांनी रोडवरून चाललेल्या गाड्या तसेच उभ्या असलेल्या गाड्यांची तोडफोड करून दहशत निर्माण करून नुकसान केलेले आहे, ज्यामुळे एखाद्या माणसाचा जीव जाऊ शकला असता. अशा प्रकारे दहशत निर्माण केल्याने भीतीचे वातावरण तयार झाले होते. त्यावेळी पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन सहभाग घेतला. पोलीस हवालदार अनिल आहेर, बक्कल नंबर 485 यांची आपण तक्रार घेतली. हे जे तोडफोड करणार आहेत त्यांना घाबरून कोणी कंप्लेंट द्यायला तयार नव्हता. म्हणजे पोलिसांनी स्वतःहून कारवाई करून गुन्हा रजिस्टर क्रमांक 43/2024, कलम 308, 141, 43, 147, 148, 336, 427 प्रमाणे दाखल करून घेतला व आमच्या DB पथकातील सर्व स्टाफने मिळून या 8 इसमांपैकी 5 इसमांना त्वरित ताब्यात घेतले, ज्याचं नाव आहे सागर भगवान हुलनोर, राहणार श्रमिक नगर, सुधीर भारत भालेराव, 27 वर्ष, राहणार श्रमिक नगर, ऋषिकेश उर्फ संकेत पुंडलिक पवार, दीपक राजेंद्र आहिरे, मिलिंद पिराजी मुंडे सर्व श्रमिक नगर भागात राहणारे आहेत. यापूर्वीसुद्धा यांनी वेगवेगळे गुन्हे केलेले आहेत. त्यामुळे सदर परिसरात भरपूर दहशत निर्माण झाली होती. परंतु सातपूर पोलीस स्टेशननी या सर्वांना खूपच कमी वेळामध्ये ताब्यात घेऊन त्यांच्यावर चांगली कारवाई केलेली आहे. त्यांना ताब्यात घेऊन आणि सातपूर पोलीस स्टेशनतर्फे असे कृत्य करणारे जे इसम आहेत त्यांना अशी सूचना देण्यात येते की कायदा हातात घेऊन गुन्हेगारी कृत्य करू नये, अन्यथा यापुढेही अशीच कठोर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
पूर्ण त्या भागात अशी काही परिस्थिती.
गस्त राहील. तसेच जनतेला आम्ही आवाहन करतो, अशा प्रकारचं कोणी करत असेल तर डायल 112 किंवा पोलीस स्टेशनच्या आमच्या फोनवर संपर्क केला तर ताबडतोब आमची पोलीस मदत पोहोचेल आणि मदत होईल.
या तरुणांमुळे आज त्या ठिकाणी आजही दहशत.